आत्ताची सर्वात मोठी क्राईम बातमी. खळबळजनक! Pune- Mumbai महामार्गालगत झुडपात आढळला पस्तीस वर्षीय महिलेचा मृतदेह. पुण्यात घडलेल्या एका घटनेमुळे एकच खळबळ माजली असून पोलीस यंत्रणालाही घडला प्रकार पाहून हादरला हादरा बसला आहे. मागील काही दिवसामध्ये पुण्यातील गुन्हेगारी विश्वास घडवणाऱ्या घटनांमध्ये वाढ झाल्याचं पाहायला मिळत असतानाच आणखी एक खळबळजनक वृत्त नुकतंच समोर आलं आहे. उपलब्ध माहित माहितीनुसार Pune- Mumbai महामार्गालगतच्या असलेल्या झुडपात एका महिलेचा मृतदेह आढळल्याने खळबळ उडाली आहे. महिलेची हत्या करून मृतदेह पोत्यात बांधून झुडपात फेकण्यात आल्याची तपासामध्ये प्राथमिक बाब समोर आली आहे. महिला अंदाजे पस्तीस वर्षे असावी असा अंदाज लावला जात आहे. पण नेमकी कोण होती, तिची हत्या कोणी केली आणि इथं मृतदेह कोणी आणून फेकला याचा शोध घेण्याचा काम पोलिसांनी तातडीने सुरू केलं आहे. सोमवारी दुपारी या भागात दुर्गंधी पसरल्याच्या I R B पथकाने पोलिसांना कळवलं, ज्यानंतर प्रत्यक्षात जाऊन पाहणी केली असता एका पोत्यात महिलेचा मृतदेह आढळून आला. तळेगाव पोलिसांच्या हद्दीत ही घटना घडल्याची बाब समोर आली आहे. दुसरीकडे ही हत्या नेमकी कशी आणि कधी करण्यात आली, महामार्गालगतच्या झुडपात हा मृतदेह कधीपासून आहे याचा तपास केला जात आहे. या व्हिडिओवर तुमचे मत कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा.